सांबरे आडनाव भारतातील महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यात आढळते. मुख्यतः सांबरे ह्या आडनावाचे जास्त लोक महाराष्ट्रात आहेत. तर आज आपण सांबरे आडनावाची माहिती जाणून घेऊयात. सामान्यपणे दोन वंश मानले जातात, एक चंद्रवंश व दुसरा सूर्यवंश. सांबरे आडनावाचे लोक सूर्यवंशी आहे. आपल्या आडनावाचा मूळ पुरुष म्हणजे आपले गोत्र होय. सांबरे आडनावाचे गोत्र काही लोक मानव्य मानतात, काही लोक माल्यवंत मानतात, तर काही लोक अत्री ऋषी मानतात. स्थळ, परिस्थितीनुसार यात थोडा बदल झाला आहे. शक्यतो महाराष्ट्रातील लोक आपले गोत्र अत्री ऋषी मानतात. सांबरे आडनावाचे देवक हळद व कळंब वृक्ष आहे. ज्याच्या मुळाशी आपली कुलदेवता वास करते त्याला देवक असे म्हणतात. जुन्या काळात शस्त्राची आवश्यकता होती. प्रत्येक कुटुंबाने एक विजय शस्त्र मानले होते, तेच आपले राजशस्त्र बनवले होते. सांबरे आडनावाचे राज्यशस्त्र कट्यार आहे. कुलदैवत सांबरे आडनावाचे मुख्य कुलदैवत महादेव आहे. महाराष्ट्रात सांबरे आडनावाचे लोक महादेवाचा अवतार रूप जेजुरीचा खंडोबा व कोल्हापूरचा ज्योतिबा यांना आपले कुलदैवत मानतात. कुलदेवी सांबरे आडनावाची कुलदेवी तुळजापूरची भवानी आई आहे. काही लोक स्थानिक परिस्थितीनुसार आपल्या परिसरातील आदिमाया पार्वतीचे इतर रूप असलेल्या देवी यांना कुलदेवी मानतात. सांबरे आडनावाची मुख्य गादी किंवा राज्य मूळ राजा नागवर्मा राजा सौराष्ट्र गुजरातमध्ये होती, असे इतिहासाचे पुरावे मिळाले आहे. सांबरे आडनावाची आणखी माहिती पुढील भागात लवकरच. महाराष्ट्रातील सर्वच आडनावाची माहिती चॅनलवर उपलब्ध करून देत आहोत. पाहायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या आडनावाची माहिती हवी असल्यास किंवा आपल्या आडनावाचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपले आडनाव कमेंट बॉक्समध्ये टाका. काही सूचना असेल त्याही आम्हाला कळवा. आडनावाविषयी कोणतीही माहिती विचारा, मोफत दिली जाईल. माहिती कमेंट बॉक्समध्ये मराठी भाषेत टाकावी.